गंगापूर तालुक्यातील मुद्देशवाडगाव परिसरात सलग दोन तरुणांचे मृतदेह विहिरीत सापडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रथम बारा वर्षीय सिद्धार्थ विजय चव्हाण याचा खून करून त्याचा मृतदेह विहिरीत टाकण्यात आला. त्यानंतर अवघ्या दोन दिवसात त्याचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण वय वर्ष तेवीस याचाही मृतदेह विहिरीत सापडल्याने खळबळ उडालेली आहे. किराणा आणायला गेलेल्या बारा वर्षीय सिद्धार्थचा खून. चौदा ऑगस्ट रोजी दुपारी हकीकतपूर शिवारात राहणारा सिद्धार्थ किराणा आणण्यासाठी घराबाहेर गेला होता. बराच वेळ उलटूनही तो परतला नाही. त्यानंतर शोध घेतला असता भारत दारुंटे याच्या मक्याच्या शेताजवळ त्याची सायकल, रिकामी पिशवी आणि शंभर रुपयांची नोट पडलेली आढळली. त्याचबरोबर रक्ताचे डागही सापडले, जे थेट जवळच्या विहिरीकडे जात असल्याचे दिसून आले.
सोपान सं दोन मिनटं सांगतो.
गंगापूर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने शोध मोहीम राबवून रात्री आठच्या सुमारास सिद्धार्थचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. घातपात झाल्याचे स्पष्ट झाले असून त्याची आई सुरेखा विजय चव्हाण यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर अवघ्या दोन दिवसांनी सिद्धार्थचा चुलत भाऊ स्वप्नील संजय चव्हाण वय वर्ष तेवीस हा जनावरांसाठी गवत आणायला गेला असता मात्र तो घरी न परतल्याने शोध घेण्यात आला. दरम्यान हकीकतपूर शिवारातील संतोष गंगाधर चव्हाण यांच्या गट क्रमांक अठरा शेतीवरील विहिरीत त्याचा मृतदेह तरंगताना आढळून आला. ही माहिती पोलीस पाटील राऊत आणि सरपंच योगेश तारू यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलवला. स्वप्नीलच्या पश्चात आई, वडील व मोठा भाऊ असा परिवार आहे. सलग दोन चुलत भावांचे मृतदेह विहिरीत सापडल्याने गावात भीती आणि शोककळा पसरली आहे. या दुहेरी प्रकरणाने तपासाचे धागे अधिक गुंतागुंतीचे झाले असून पोलीस समोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहेत.